युती सरकारची महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण या योजनेची सध्या जोरदार चर्चा आहे. लाभार्थ्यांचा विचार करत या योजनेत काही बदल करण्यात आलेत आणि त्याची माहिती खुद्द उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी सभागृहात दिली आहे. लाडकी बहीण या योजनेत नेमके काय काय बदल झालेत आणि आता काय काय निकष असणार आहेत ते सगळं जर समजून घ्यायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारच्या वतीनं महत्त्वाचे बदल करण्यात आलेत. यामध्ये पहिला बदल म्हणजे 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंतच्या महिलांना आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 2.5 लाख रुपयापर्यंतच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिलांना या योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळणार आहेत. पूर्वी यामध्ये 5 एकर जमीन असणाऱ्यांना ही योजना लागू नव्हती. आता मात्र ती अट रद्द करण्यात आली असल्याचं उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनीच विधान परिषदेमध्ये सांगितलं. 1 जुलैपासून ही योजना लागू झाली असून योजनेत अर्ज करण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. यासाठी दिवसाच्या कालावधीत ज्या महिला अर्ज करतील त्या महिलांनी 1 जुलैचा अर्ज केला आहे असं समजून दोन्ही महिलांचं पेमेंट मिळणार आहे. तर ऑगस्ट महिन्यानंतर ज्या महिला अर्ज करतील त्यांनी अर्ज केलेल्या तारखेपासून त्यांना पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. डोमिसाईलचा दाखला हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता, तरी या संदर्भात त्या महिलेच्या पतीकडे जर राज्यातील जन्माचा दाखला असेल तर ते देखील या योजनेसाठी आता चालणार आहे. किंवा 15 वर्षापेक्षा जास्त कालावधीचं रेशन कार्ड किंवा निवडणुकीत मतदान यादीमध्ये त्यांचं नाव असेल तर ते देखील चालणार आहे. ज्यांच्याकडे केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला देण्याची अट काढून टाकण्यात आली असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. एकाही महिलेनं एजंटच्या नादी लागू नये, एजंट येत असेल तर त्याची तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्यानं गडबड करण्याचा प्रयत्न केला, त्याला निलंबित करण्यात आलं असून त्याला बडतर्फ करण्याचा विचार देखील राज्य सरकार करत असल्याची माहिती Devendra fadnavis यांनी सभागृहात दिली आहे. इतकंच नाही तर सेतू केंद्र आणि अंगणवाडी सेविकांनी या योजनेमध्ये मदत करावी यासाठी त्यांना देखील प्रति अर्ज 50 रुपये राज्य सरकार देणार असल्याची महत्त्वाची घोषणा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. या व्यतिरिक्त ज्या सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून महिलांची आर्थिक लूट करण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा तसा पुरावा मिळेल त्या सेतू सुविधा केंद्राचा परवाना रद्द करण्यात येईल असा कडक इशारा देखील फडणवीस यांनी दिलाय.
या योजनेचं काम ऑफलाईन आणि ऑनलाईन देखील करण्यात आलंय. ऑनलाईनमुळे एकाच दिवशी अनेक लाभार्थी अर्ज भरण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणी येत असतात. मात्र हळूहळू अडचणी देखील दूर करण्यात येत असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. या योजनेच्या माध्यमातून एका कुटुंबातील दोन महिलांना लाभ देण्यात येणार आहे. यातील एक विवाहित असेल आणि दुसरी अविवाहित असेल तरी देखील योजनेचा लाभ घेता येईल. आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. या प्रश्नाचं उत्तर देखील या माध्यमातून मिळालं असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.